धर्म, संस्कृती आणि मानवतेच्या एकतेचा दीप ठाण्यात प्रज्वलित. धर्माच्या विविध वाटा अखेरीस मानवतेच्या आणि शांततेच्या एकाच ध्येयाकडे नेतात, हा संदेश देत ठाणे महावीर जैन ट्रस्टच्या वतीने उभारण्यात आलेल्या भव्य व दिव्य त्रिमंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याने संपूर्ण शहरात धार्मिक एकतेचा, सौहार्दाचा आणि आध्यात्मिक जागृतीचा नवा अध्याय सुरू केला आहे, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी झालेल्या या सोहळ्यास राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी मंदिरात दर्शन घेत भाविकांशी संवाद साधला आणि या पवित्र कार्याबद्दल समाधान व्यक्त केले. मंत्रोच्चार, विधिविधान आणि भक्तिमय वातावरणात प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम पार पडला. यावेळी जैन समाजातील सदस्यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक, देशविदेशातून आलेले भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी ट्रस्टच्या कार्याचे कौतुक करत त्यांनी सांगितले, अशी धार्मिक स्थळे समाजात एकता, एकोपा, नैतिक मूल्य आणि सामाजिक सलोखा जपण्याचे महत्त्वाचे कार्य करतात. हे केवळ मंदिर नाही, तर संपूर्ण विश्वासाठी आध्यात्मिक एकतेचे प्रतीक आहे. विविध धर्म, पंथ आणि विचारधारांचे प्रतिनिधित्व करणारे हे त्रिमंदिर मानवतेला सुख देण्याचा, दुःख न देण्याचा आणि अहिंसा, सत्य, आत्मशुद्धी व मोक्षप्राप्ती या समान मूल्यांवर आधारित मार्ग दाखवते, असे शिंदे म्हणाले. त्रिमंदिरात एकाच छताखाली तीन प्रमुख विचारधारांचे दर्शन घडते. येथे सीमंधर स्वामीजींची प्रतिमा, योगेश्वर श्रीकृष्ण भगवान आणि भव्य शिवलिंग विराजमान असून या तीनही मूर्ती मनाला शांती आणि आनंद देणाऱ्या आहेत. या अनोख्या संकल्पनेमुळे कोणताही भाविक येथे आला तरी हे माझेच मंदिर आहे, अशी भावना त्याच्या मनात निर्माण होते, असे त्यांनी नमूद केले.